झाला का खुश झाला? अरे घेतलं तिला आतमध्ये, खुश झाला का Babdya? झाला ना? हा काय हा? अरे देवा, हे काय विषय बघ बरं. शिफ्ट दिसते Babdya तरी पण. हो की शिफ्ट दिसते मला, हे दिसते अजून. काय नवीन नखरे बब्या. पंजा हाणायचं काय करतोय? हे हिरो, ते बघ आत येऊन बसलोय तोंडाने उघडून. <laughs> तुझी लपायची जागा आहे का ही बब्या? लपतो का इथं? हो लपतो इथं. असं कुठे लपत असते Babdya? बांधणं बब्या, हे बब्या, तू इथं झोपणार? तू आतमध्ये आज झोपणार आहे? उभी झोपतो इथं? होय. हे बघ दात, बघ बघ दात सुळे. काही कुटाने करीन. चल झाकून ठेवतो तुला. हां ब्राउनी, ब्राउनी, अरे चल बाहेर Babdya, चल बाहेर, चल उठ, चल चल उठ उठ. <laughs> हसतो का? अरे काय नखरे करतोस? कुठून कुठून काढले हे? तुला कसं काय माहीत झालं रे Babdya? कसं काय माहीत झाले? हसू नको. काय आवली पोर आहे तर काय काय करामती करीत बसन तेच त्याला माहिती. चल बाहेर उठ, चल चल म्हणाय Babdya. ब्राउनीलाच बोलतो त्याशी, तू ना येणारच नाहीस. बाहेर काढ त्याला, येतंय. काढ बाहेर त्याला, बाहेर काढ, काढ बाहेर. कुठं नाही करतंय ते, काढ बाहेर चल. आता काय
करामती
चल की बाहेर, उठ, चल चल.
शंभूला पण घ्या, तेच राहिलं.
चल उठ बाहेर हो ब्राउनी, चल चल बाहेर. हे बाळा उठ चल. <laughs> करामती पोरण काय करे हा. शाबाश.
गोळी खाल्ली.
चल चल उठ, ये बाहेर, चल चल बाळा, चल चल. आपलं त्याचं काय ऐकती ग, चल. काय कुठं नाही करतो रे, चल झोपायला Babdya. हे हा शंभू, त्याच्या नको ना आधी लागू बाळा, ते मारीन हो ग बिना कामाचं. ते त्याच्या मागच जाणार आहे का? शंभू इकडे गेलं बघ ते. शंभू, अरे राजा, चल इकडे गेलं ते. चल झोपाय चल Babdya, झोपाय चल.